कोड्यातच टाकलेलं आहे की म्हणजे वाघाचे पंजे काय आहे हे कळायचं असेल तर चित्रपट पहा. त्यामुळे हे कोड्यात टाकणारच काय म्हणतात टायटल आहे की तुम्हाला ह्यातून काही कळणार नाहीये. हा थोडासा वेगळा आहे, ह्यात थोडीशी भोळी आहे. एरवीच्या आयुष्यात मी अजिबात <laughs> मला भोळी म्हटलं तर लोक चक्कर येऊन पडतील. <laughs>
म्हणजे खूप वर्षानंतर पहिलं अ, संजय सरांचा अभिनय बघितलेला. लहान असताना बघायची मी ते मनी आणि मन्याचं त्यांचं नाटक की असायची. मी असा विचार केलेला की एकदा ह्यांच्याबरोबर काम नक्की करणार आणि फायनली त्यांच्यावर काम करण्याचा तो म्हणजे एक वेळ आला. झालं माझं ते मी मॅनिफेस्टेशन जे केलेलं ते पूर्ण झालं. लहान मुलांना पडलेला असतो प्रश्न प्रत्येक वेळेला म्हणजे म्हणजे तेव्हा आई काही उत्तर देते, म्हणजे वाघाचे पंजे. दादासाहेब फाळकेंचं तिथून त्यांनी सुरुवात केलेली इंडस्ट्रीला. तर मी विचार केला की माझं पण पहिली सुरुवात तिथूनच करावी आणि ह्या दोघांची ती कॉमेडी आहे ना, ती त्याच प्र पद्धतीने केलेली आहे की जी खूप अ, वर्षांपूर्वी मिस झालेली.
सर्वांना अगदी मनापासून नमस्कार. मी सागर मालाडकर आपलं अगदी सहर्ष स्वागत करतो या खास गप्पांमध्ये. मंडळी, म्हणजेच वाघाचे पंजे हा चित्रपट अर्थातच आपल्या भेटीला येतोय लवकरच आणि अर्थातच दोन अभिनेत्री आत्ता माझ्यासोबत आहेत. एक अर्थातच या सिनेमाच्या निमित्ताने डेब्यू करते आणि अर्थातच तमन्ना बांदेकर माझ्यासोबत आहे आणि one and only the comedy queen Prajakta Hanamghar आत्ता माझ्यासोबत आहे. दोघींचंही खरं तर मी मनापासून स्वागत करतो. दोघींचंही अभिनंदन.
Thank you so much.
अ, एक वेगळा विषय अ, आणि एक जी काही आम्ही मल्टी स्टारर जे काही आम्ही पाहतोय त्यानिमित्ताने सुद्धा तुमचं अभिनंदन आहे.
हो.
काय सांगाल, तुमचा हा पहिला अनुभव आहे त्या अर्थी?
हो, पहिला.
काय सांगाल, पहिल्यांदा कॅमेरा फेस केला त्यावेळेस?
नाही, कॅमेरा पहिल्यांदा फेस नाही केलाय. फक्त मराठीमध्ये पहिल्यांदा काम केलेलं आहे मराठी सिनेमामध्ये. म्हणजे मोठ्या स्क्रीनला, बिग स्क्रीनला this is the first time.
Okay.
बाकी काम ह्यापुढे कॅमेऱ्याला पहिल्यांदा फेस करणं असं नाही आहे. ह्याच्या आधीही केलेलं आहे फेस आणि त्याच्यामुळे काही जास्त डिफिकल्टी अशी झाली नाही आहे आणि हे सगळे ऑलरेडी रुळलेले आणि खूप दिग्गज कलाकार आहेत.
बरोबर.
तर त्यांच्यामुळे ते वन टेक आर्टिस्ट असल्यामुळे त्याच्यातही काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे.
हां.
छान झालं सगळं शूट. असं वाटलं नाही की मराठीमध्ये काम करणं इतकंच काही अवघड असेल किंवा ह्यांच्याबरोबर काम करताना असं वाटलं नाही की हे मी करू शकणार नाही. उलट हे केल्यानंतर मला स्वतःबद्दल कॉन्फिडन्स तयार झाला.
नक्कीच.
हो.
पण मला सांग की सगळेच अ, कसदार अभिनेते यामध्ये आम्ही पाहतोय आणि त्यांच्यासोबत अ, काम करताना त्यांच्यासोबत जेव्हा सीन्स आपण करत होतो, तेव्हा असं कधी जाणवलं नाही का, की अ, आपण कसं हे करू शकू?
हं. हां.
मग हे आपल्याला कसे सांभाळून घेतील? मग डायलॉग्स अ, जर का सेंटेन्स त्यामधले शब्द ते जर थोडे अ, लांबलचक असतील, मग हे आपण कसे डिलिव्हर करू शकू?
मी ॲक्चुअली तुम्हाला तर पटणार नाही, पण मी खरं सांगू तर मी एकदाही डायलॉग कुठचाही वाचलेला नाही. डायलॉग जेव्हा मला माझा अ, बॉय यायचा तो मला डायलॉग वाचून दाखवायचा. कारण माझा मराठी आहे ना वाचण्यामध्ये पण थोडं कच्चं, त्याच्यामुळे तो डायलॉग वाचायचा. मी त्याला सांग नाही कळलं तर मी सांगायचं रिपीट एकदा वाच आणि तेवढं ऐकून मी जाऊन डायलॉग डिलिव्हरी दिलेली आहे.
वाह! नक्कीच.
<chuckles> आता हे मोठी कॉमेडी झाली याची, की म्हणजे मला खरोखर मराठी वाचायला म्हणजे माझं मी इंग्लिशमध्ये मराठी लिहिते.
बरं.
मराठी जे असते ना ते इंग्लिशमध्ये लिहून घेते, तर माझ्यासाठी ती स्क्रिप्ट रेडी केलेली नव्हती.
बरं.
त्याच्यामुळे मराठी वाचताना मी तो त्यात म्हणजे जो कोणी तिथे सेटवर असेल त्याला मी सांगायचे की बाबा मला जो मेकअप आर्टिस्ट आला किंवा कोणी आला ते मला वाचून दाखव करून. तेवढं वाचून दाखवल्यानंतर मला तेवढं आहे की मी म्हणजे एकदा अ, वाचलं का किंवा एकदा ऐकलं का लक्षात राहते माझ्या, तेवढं करून डिलिव्हरी दिलेली आहे डायलॉग सगळी.
नक्की.
भाऊ आहे मी तिचा.
मला लग्न करायचं नाही म्हणजे मला माझ्या आईच्या पसंतीच्या मुलाशी लग्न करायचं नाही.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलगा एकदम हँडसम आहे.
जे बाबांना आवडतं ते मला आवडतं.
काही विचारायचं विचारून घे.
बाबा विचारतील ना.
बायकी आहे जरासा.
तुला माहितीये, माझा हार्ट आहे ना असं छातीतून बाहेर आलं, काचेला धडकलं आणि परत आत गेलो.
बरं, आम्हाला आता एकूणच अ, जो काही चित्रपटाचा जॉनर आहे त्याच्यावरनं आम्हाला एक गोष्ट नक्कीच लक्षात येते, हा थोडासा विनोदी अंगाने जाणार जाणारा हा चित्रपट असेल.
हं. हो.
याबद्दल अ, तू काय सांगशील आणि तुझं यामधलं म्हणजे कॅरेक्टर जे आहे ते काय आहे?
हां. अ, माझं कॅरेक्टर इतकं विनोदी तर नाही आहे, बट अ, माझं मी दाखवली दीपाली सय्यद जी आहे ती माझी आई दाखवली आहे आणि मी मुलगी आणि ही एका आई आणि मुलीची जर्नी आहे.
बरं.
अ, तर मेन म्हणजे अ, बोललं गेलं तर मास म्हणजे हे एका फिमेलला धरूनच अशी स्टोरी आपण बोलता येईल, की एका मुलीचं आई होणं कसं असते.
बरोबर.
जी मुलगी म्हणजे लहान असली तरी तेव्हापासून आईला चिंता असते, की आपण एका मुलीची आई आहे, त्या मुलीला सगळीकडनं कसं सांभाळावं, काय करावं आणि तिच्या अ, म्हणजे आता अ, जर मी ओपन अप व्हायला गेले, सगळंच सांगायला गेली ना, तर त्या मूव्हीचं मग ते अ, जे सस्पेन्स आहे तेच रिव्हील होऊन जाईल.
हं.
त्यामुळे मी जास्ती त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. जेव्हा प्रेक्षक जातील तिथे बघतील तेव्हा त्यांना कळेल. पण आपण असं केलंय की ह्यावेळेला आपण ना पूर्ण मांडणी अशी केली आहे की ती कॉमेडी पद्धतीने आपण पूर्ण अ, एक अ, सोशल मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय कॉमेडी पद्धतीने, की तिथे म्हणजे लोकांना बोर पण होणार नाही. आणि मेन ह्याचं असं होतं की संजय नार्वेकर आणि ही ह्यांचं अ, त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप वर्षानंतर पहिलं अ, संजय सरांचा अभिनय बघितलेला. लहान असताना बघायची मी ते मनी आणि मन्याचं त्यांचं नाटक किंवा ते ज्याच्यामध्ये ते प्रेग्नंट होतात ते नाटक, जे म्हणजे ते हसबंड वाईफचं एक नाटक त्यांचं असायचं आणि त्याच्यामध्ये मी इतकी हसायची. मी असा विचार केलेला की एकदा ह्यांच्याबरोबर काम नक्की करणार आणि फायनली त्यांच्यावर काम करण्याचा तो म्हणजे एक वेळ आला. झालं माझं ते मी मॅनिफेस्टेशन जे केलेलं ते पूर्ण झालं आणि ह्या दोघांची ती कॉमेडी आहे ना, ती त्याच प्र पद्धतीने केलेली आहे की जी खूप अ, वर्षांपूर्वी मिस झालेली. कारण आता हल्ली संजयचं ते आपलं अ, कुठचं तो वास्तव, वास्तव नंतर त्यांनी तसेच रोल केलेले आहेत. असं थोडंसं गुंडासारखे किंवा असं सीरियस रोल्स असेच केलेले आहेत. आता ह्या मूव्हीमध्ये खूप वर्षानंतर परत तो रोल एक परत बाहेर पडतोय. कॉमेडी जी लोकांना बघायला आवडायची, त्याची नाटकं जी बघायला लोकं जायची, ती कॉमेडी परत दिसून येते आणि त्याच्यामध्ये या दोघांनी इतकं सुपर्ब काम केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक कलाकारांनी छान काम केलेलं आहे. पण मेन म्हणजे ह्यांची कॉमेडी बघून असं वाटतं की तो पिक्चर एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा असं वन टाईम वॉच नाही राहिला तो मूव्ही, की तुम्ही सारखं जाऊ शकता तिथे रिफ्रेश व्हायसाठी म्हणून.
नक्कीच.
आणि पूर्ण दिवसाच्या तुमच्या असं जे म्हणजे लेडीज लोकं असतात ती घरात कामं करतात, एक त्यांना अ, एंटरटेनमेंट पाहिजे असते.
नक्कीच. हो, हो.
आपल्या अख्ख्या अ, वीकमध्ये आपण काम करत असतो आणि मग त्याच्यानंतर आपण एंटरटेनमेंट म्हणून आपण पिक्चरला जातो.
हो.
आता आपल्या पिक्चरमध्ये एंटरटेनमेंट हे तर फुल ऑन भरलेलंच आहे. प्लस त्याच्यामध्ये आपण एक सोशल मेसेज पण म्हणजे त्याच्यातनं जातोय.
नक्कीच.
हं.
नक्कीच. प्राजक्ता, अ, म्हणजे मध्यंतरी एक गंभीर थोडासा अंगाने अ, म्हणजे अलीकडेच जास्त पण याच महिन्यामध्ये आपण म्हणू की तो चित्रपट केल्याच्या नंतर लगेच हा चित्रपट आता रि-, रिलीज होतोय म्हणजे वाघाचे पंजे. सो काय सांगशील, एक वेगळा जॉनर या निमित्ताने एक्सप्लोर होणार आहे. परत एकदा आम्हाला तशी आम्ही ज-, जी एक्सपेक्टेड होती तशी आम्हाला प्राजक्ता पाहायला मिळणार आहे की जरा एक तिचा काही अँगल याच्यामध्ये वेगळा असणार आहे?
हम्म, हम्म. हा, थोडासा वेगळा आहे. ह्यात थोडीशी भोळी आहे. एरवीच्या आयुष्यात मी अजिबात <laughs> मला भोळी म्हटलं तर लोक चक्कर येऊन पडतील. <laughs> तर यात थोडीशी भोळी भूमिका आहे, नवऱ्यावर प्रेम करणारी आणि पण सगळ्यांचं ऐकणारी, थोडीशी हलक्या कानाची अशी अशी भूमिका आहे. थोडीशी वेगळी आहे, पण विनोदाच्या माध्यमातून संदेश पोहोचवणारा हा चित्रपट आहे. मी मी नेहमीच म्हणते की विनोद फार सशक्त आणि फार गंभीरपणे घ्यायचं माध्यम आहे आणि त्यातून तुम्ही एखादी गोष्ट पोहोचवलीत तर ती अगदी शेवटच्या माणसांपर्यंत सहज पोहोच पोहोचते ती गोष्ट. तर मला असं वाटतं हा तसा प्रयत्न आहे की आमचा जो उद्देश आहे तो अगदी शेवटच्या माणसापर्यंत पोहोचेल, पण विनोदाच्या माध्यमातून. त्यामुळे त्याला ते प्रचारकी वाटणार नाही, त्याला ते सहज कळेल की काय सांगायचंय.
बरोबर.
आणि छान आमचे जे पटकथा लेखक, संवाद लेखक आहेत संजय नवगिरे सर, त्यांनी फार उत्तम लिहिलेला आहे चित्रपट. तमन्नाने फार उत्तम निर्मिती मूल्य वापरलेली आहेत. वीरधवल पाटीलने आमचं छायाचित्रण केलेलं आहे. स्वरूप सावंतनी आमचं डिरेक्शन केलेलं आहे, दिग्दर्शक आहे तो. दीपाली सय्यद आहे, संजय नार्वेकर सर आहेत, मी आहे, तमन्ना आहे, सौरभ गोखले आहेत.
सौरभ गोखले.
तर असे छान छान कामं करणारी मंडळी आहेत, त्यामुळे सगळं जुळून आलेलं आहे छान.
बरोबर. बरं, आता या निमित्ताने म्हणजे वाघाचे पंजे अ, काय आहे हे कोणाला तरी म्हणजे उलट उत्तरं दिल्यासारखं खरं तर वाटतंय. कोणीतरी समोरून असं प्रश्न विचारतोय सतत, म्हणजे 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 काय, मग कोणतरी असं उत्तर देईल म्हणजे वाघाचे पंजे, जा काय सांगतच नाही, त्याला कुठेतरी कोड्यात टाकायचं.
हा हा तसंच आहे, हे कोड्यातच टाकलेलं आहे की म्हणजे वाघाचे पंजे काय आहे हे कळायचं असेल तर चित्रपट पहा. त्यामुळे हे कोड्यात टाकणारच काय म्हणतात टायटल आहे की तुम्हाला ह्यातून काही कळणार नाहीये, तर कळवून घ्यायचंय का, तर चित्रपटगृहात येऊन चित्रपट पहा, मग तुम्हाला कळेल काय आहे.
बरोबर. पण नक्की असं काय घडतं की कोण कोणाला असं म्हणतं की म्हणजे वाघाचे पंजे, तो जो जो एक प्लॉट आहे
मला असं वाटतं ह्याचं उत्तर तमन्ना जास्त चांगलं देऊ शकेल.
<laughs> अ, ॲक्चुअली ना, लहान मुलांना कसं आहे, की अ, लहान मुलं जेव्हा आपल्याला जास्ती प्रश्न विचारतात, म्हणजे लहान मुलांना पडलेला असतो प्रश्न प्रत्येक वेळेला म्हणजे म्हणजे तेव्हा आई काही उत्तर देते, म्हणजे वाघाचे पंजे. आपण त्यांना ते उत्तर कुठच्या अशा गोष्टी असतात ज्याचं उत्तर त्यांना आपण देऊ नाही शकत. तर त्यावेळेला जी उत्तर आपल्याकडे आपल्याकडे नसतात, की त्यांना ह्या वेळेला काय समजवायचं, तेव्हा आपण ते म्हणजे वाघाचे पंजे हे बोलून त्यांना तिथे आपण शांत करतो.
थांबवत.
आणि त्यांना पण वाटते, की हां, म्हणजे वाघाचे पंजे काहीतरी बोलल्यानंतर त्यांना पण ते म्हणजे ते उत्तर शोधण्यामधनं तिथे थांबतात आणि अ, त्याच्यामध्ये ते अ, लॉस्ट होऊन जातात, त्या गोष्टी तिथेच थ- संपून जातात.
येस.
तर आपल्याकडे पण असंच आहे की अ, म्हणजेचं उत्तर अ, आपण प्रेक्षकांना तसं दिलेलं आहे, की म्हणजे आता हे जसं ही बोलली, की तिकडे आपल्याला सिनेमागृहात गेल्यानंतरच कळेल, की म्हणजे आपण कोणाला उल्लेखून म्हणजे आणि हे वाघाचे पंजे नेमकं कोणाचे आहेत, हे तिथे जाऊनच कळेल, की नेमके ते फिमेलचे वाघाचे पंजे आहेत का हे हे डिसाईड ऑडियन्स करेल ते.
बरोबर.
हं.
बरं मला सांग की आता निर्मिती अ, अर्थातच तुझी आई ह्याची करतीये चित्रपटाची आणि अ, प्लस अभिनयसुद्धा करायचा होता.
हो. हो.
हा सगळा बॅलन्स कसा साधला आणि अ, किती अ, ताण होता या निमित्ताने?
अ, ताण म्हणजे ॲक्चुअली ताण भरपूरच होता, कारण मी मुंबईची राहणारी प्रॉपर आणि मुंबई सोडून मी गेलेली नाशिकला. नाशिकला जाण्याचा उद्देश हा होता, की नाशिक हे आपल्या दादासाहेब फाळकेंचं तिथून त्यांनी सुरुवात केलेली इंडस्ट्रीला. तर मी विचार केला, की माझं पण पहिली सुरुवात तिथूनच करावी. हा मी एक उद्देश घेऊन नाशिकला गेलेली. पण नाशिकला गेल्यानंतर मला हे कळलं, की नाशिकमध्ये आपण विचार करतो, की तिथे अ, चित्रपटसृष्टीचं सगळं काही निर्माण व्हावं, तिथून सगळं काय व्हावं, पण तिथे आपल्याला टेक्निकली काहीही अवेलेबल नाही आहे, इक्विपमेंट्स अवेलेबल नाही आहेत. मग फायनली ते इक्विपमेंट मला पुण्या मुंबईवरनं म-, मागवायला लागले.
हायर करावे लागले.
मग तेवढ्या इक्विपमेंट बरोबर तेवढी सगळी टीम तिथे मॅनेज करणं, त्यांचं राहणं वगैरे सगळं करणं आणि हे सगळं मॅनेजमेंट करायला मला तिथे जी म्हणजे अ, आता माणसं मिळाली ते, तर अ, त्यामुळे मला थोडासा ताण म्हणजे असं बोललं तर भरपूरच ताण झालेला. पण तेवढा ताण घेऊन प्लस माझं थोडंसं फॅमिलीचे पण ताण होते, माझं पण काहीतरी वेगळं चाललेलं, त्याच्यातनं मी हे अ, मूवीचं म्हणजे जसं तसं अ, केदार निभावलं आणि पूर्ण केलं.
ओके. क- कधी शूट केलेलं तुम्ही?
पण फायनली ते हे आम्ही अ, नोव्हेंबरला सुरुवात केलेली, अ, अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आणि शूट आमचं अ, सतरा, अ, सतरा दिवसामध्ये पूर्ण सॉन्ग सकट शूट पूर्ण कंप्लीट झालेलं.
ओके. दोन हजार चोवीसला.
आणि ही मोठी ॲक्च्युली अ, गमतीची गोष्ट आहे, गमतीची नाही म्हणता येणार, ही ॲक्च्युली अ, रेकॉर्ड अ, म्हणता येईल हा मराठीचा, कारण आतापर्यंत कोणताही सिनेमा मला वाटत नाही की सतरा दिवसामध्ये त्याचं शूट पूर्ण झालेलं असेल. म्हणजे विथ सॉंग्स तो सिनेमा टू आवर्स ट्वेंटी मिनिट्सचा सिनेमा हा तेवढ्या वेळामध्ये पूर्ण केला. आता शोले घ्या, दुसरे कुठचे मोठे मोठे पिक्चर पण घ्या, ज्यांना इतके इतके महिने लागले आहेत, पण त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी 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 नुकसान करू शकता. अरे हे इथे असं कसं झालं, हे असं, म्हणजे खूप अशा गोष्टी आहेत ज्या आपण नंतर की ह्याच्यातले शंभर हे शोधा, या सिनेमामधले स-, शंभर नुक्स काढा, तर लोकं मग ते काढायला लागतात. पण ते सिनेमांना एवढा वेळ लागलेला असतो. आपला सिनेमा फक्त सेव्हन्टीन डेजमध्ये शूट झालेला आहे. आणि ते माझ्यासाठी म्हणजे त्या स्वरूप सावंत हे डिरेक्टर आहे ना आमचे, त्यांच्या म्हणजे त्यांच्या सगळ्या मेहनतीचा हे नतीजा आहे की बाबा आपल्याला एवढ्या कमी वेळामध्ये शूट होऊन निघालंय आणि खूप छान झालेलं आहे शूट.
बरोबर.
पण अ, ह्या वेळेला आम्ही असा विचार केलेला की मराठीचं जे आहे ना नेहमी एकच कलर पॅलेट असते, ब्लू व्हाईट, ब्लू व्हाईट आणि नेहमी म्हणजे तेच, तेच, तेच असं वाटत नाही, की मराठीचे कलाकार जे आहेत ते मराठीचे लोकं आपले प्रेक्षक ते सध्या वळले सगळे अ, हिंदीकडे. जसं की एखाद्या रेड मूव्ही आली. इथे आता आत्ता आता थांबायचं नाही आलं, गुलकंद नाही आलं अ, गुलकंद आलं. तर या तीन मूव्ही जे एकत्र रिलीज होतात ना, तेव्हा लोकं पहिल्या सगळ्यात पहिले आपले मराठी कलाकार पण हे बघतात, अरे अजय देवगणचा मूव्ही रेड आहे, पहिला छान होता, आता पण छान वाटणार. पहिलं सगळे त्या मूव्हीला गर्दी करतात. मग त्याच्यानंतर सेकंड प्रेफरन्स आपल्याला मिळतो मराठीला. तर तो का? त्याच्यामध्ये काय आपण कुठे लॅक होतोय? कुठे आपल्याला कमीपणा येतोय? म्हणजे आपल्या पिक्चरला काय तेवढी क्वालिटी नाहीये, की आपले कुठे आपल्या कलाकारांमध्ये तेवढे हे नाहीये, की ते त्या कलाकारांना बघायला निघतात किंवा त्यांचं असं काय आहे? तर ते जे असं काय आहे हा प्रश्न मला पण पडतो, म्हणजे का? तर मग मी तो भरून काढण्यासाठी ह्या वेळेला ह्या मूव्हीमध्ये आम्ही एकतर अ, बी जी एम नवीन प्रकारे केलेलं आहे. थोडंसं साऊथ स्टाईलमध्ये, पॅटर्नमध्ये आणि गाणी जी आहेत, गाणी पण आपण एकाच पूर्ण म्युझिक एकाच माणसाकडनं केलं आहे, हर्षवर्धन वावरे. आणि त्या एका माणसाने म्युझिक करताना त्यांनी चार गाण्यांना वेगवेगळ्या तऱ्हेने म्हणजे त्यांनी त्या अ, गाण्यांचे हे केलेले आहेत, कंपोझिशन केले आहेत, की म्हणजे एका एक रॅप केलंय, एक अ, रोमॅन्टिक केलंय, एक क्लासिकल केलंय, एक डान्सिकल केलंय.
कंपोझिशन्स.
असं त्यांनी पूर्ण चार गाण्यांना वेगळे हे दिलेले आहेत.
बरोबर.
तर ते खूप छान झालेलं आहे आणि पिक्चरच्या स्टोरीनुसार ती गाणी अ, त्यांनी अ, रायटिंग केलेली आहे. लिरिक्सला अ, प्लस अ, ते गाणी.
अ, मला या निमित्ताने म्हणजे आता तू इतक्या अ, जॉनर्सचा म्युझिकल जॉनर्सचा तू उल्लेख केलेला आहेस ना, तर मला म्हणजे विचारायचं आहे, की असं नेमकं गाण्यांमध्ये असं काय घडत जातं?
हां.
असे नेमके कुठले अ, टप्पे येत जातात या कथानकामध्ये, की अ, म्हणजे एवढे मोड मिळत जातात आणि सडनली जॉनर चेंज आणि विषय चेंज होत जातो?
हां, गाणं गाणी आपण जी टाकली आहेत ना, ती सिच्युएशनच्या हिशोबाने टाकलेली आहेत. जसं की एक अ, म्हणजे आपले
अच्छा. हां, पण म्हणजे म्हणजे ती अशी गाणी का टाकण्याच्या मागचं काय होतं कथेत नेमकं?
कथेत काय होतं हे आपण कसं सांगणार? पण हां, एक म्हणजे जिथे-जिथे म्हणजे आता जर समजा की त्या लव्ह स्टोरी चालली आहे त्यांची, ती ठीक आहे किंवा त्यांचं लग्न झालंय किंवा तो अ, अ, ड्रीममध्ये आहे. अशा ठिकाणी ते गाणी अ, टाकलेली आहेत आपण.
अच्छा.
पण गाणी जी आहेत ना, त्या गाण्यांबद्दल मी एवढं बोलेन की ती गाणी आपण एकदा ऐकली ना, तर आपण ती गाणी परत-परत ऐकायचं आपल्याला इच्छा होते. कारण गाणी बरेच दिवस, बरेच मला वाटते महिने झाले, की अशी गाणी ऐकली नाही आहेत, की जे आपण सतत ऐकू शकतो परत. म्हणजे रिपीट-रिपीट ऐकू शकतो अशी गाणी झालेली नाहीयेत. तर ह्या पिक्चरच्या गाण्यामध्ये आता आमचं अ, चांद रात गाणं जे आहे ते रिलीज झालेलं आहे आणि मला वाटतं त्या ट्रेंडिंगला पण आलेलं आहे Instaला आणि अ, त्या गाण्या त्या गाण्याचं पण म्हणजे लोकांना स्वतःलाच कळत असेल, की गाणं सुंदर झालं असं आम्हाला खूप सारे कमेंट्स पण आलेले आहेत, फोन पण आलेले आहेत.
बरोबर.
मग दुसरं आमचं लवी-डवी रिलीज झालं. अ, परवा आमचं तिसरं गाणं रिलीज होईल.
बरोबर.
तर अ, ते गाणी ऐकल्यावर लोकांना कळेल, की बाबा गाणी पण त्याची सुंदर केलेली आहेत.
नाही.
तसंच त्या गाण्यांइतकाच पिक्चर पण सुंदर झालेला आहे.
हो.
कारण पिक्चर आम्ही Bollywood स्टाईलमध्ये शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
<clears throat> बरोबर.
प्रयत्न केला आहे. <chuckles> आणि आणि जर प्रेक्षकांची साथ लाभली तर मग ह्याच्याहून छान काहीतरी देण्याचा नक्की प्रयत्न पण करणार आहोत.
बरोबर. नक्कीच.
हं.
अ, प्राजक्ता, अ, मल्टीस्टाररमध्ये काम करणं हे तुझ्यासाठी तसं नवीन नाहीये.
नवीन नाहीये.
सगळे अ, यापूर्वी तू तसे तू जॉनर्स तू केलेले आहे आणि सगळे ते इम्पॅक्टफुल झालेले आहेत. बट खास करून अ, या सिनेमाच्या निमित्ताने अनेक असे कलाकार आहेत, थोडेसे पहिल्यांदा तू मला वाटतं तू काम करतेस त्यांच्यासोबत?
तमन्ना आणि मी पहिल्यांदा काम करते, बाकी मी कामं केलेली आहे. दीपालीताई आणि मी पहिल्यांदा कामं करतोय, बाकी मी कामं केलेली आहेत.
काम कर. बरोबर. कसं होतं एकूणच या सगळ्यांसोबत काम करण्याचा, अ, काय गिव्ह अँड टेक्स व्हायचे तुमचे ऑन स्क्रीन? अ
तसे सगळे अनुभवी कलाकार होते ना सागर, त्यामुळे फार वेळ लागत नव्हता आणि कमी दिवसात हे सगळं करायचं होतं, त्यामुळे इतर गोष्टींनाही फार वेळ नव्हता. त्यामुळे जाऊन शूट करणं जाऊन शूट करणं एवढंच होतं, कारण ते त्याला एक स्पीड होता, ते पटापट करायचं होतं.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे शूटिंग झालंय सतरा दिवस फक्त.
बरोबर. खास करून सौरभ गोखले थोडेसे गंभीर अ, विषय अ, तो सतत घेऊन येत असतो.
हा,
एक रोमॅन्टिक हीरो म्हणून त्याची इमेज आहे. बट इथे जॉनर जरा बदललेला आहे.
सौरभ आणि माझं काही एकत्र फार सीनच नव्हते. माझे आणि संजय सरांचे किंवा
एकत्र सीन्स होते.
तिचे आणि दीपालीचे, संजयचे आणि तिचे.
दीपालीताई आमचे सीन जास्त होते, त्यामुळे सौरभ
बरोबर.
हं.
बरोबर मी इथे फार सीन केलेले नाहीये.
बरोबर. सौरभच्या वतीने तू नंतर बोल, पण मला अर्थातच अ, प्राजक्ताकडून मला जाणून घ्यायचंय की अ, काय एकूण सांगशील अ, दीपाली अ, चं बॉन्डिंग तुझ्यासोबत, अ, अशी कुठल्या-कुठल्या गोष्टी होत्या की ज्या नव्याने तू आत्मसात अ, केल्यास, त्यांनी तुला काही कॉम्प्लिमेंट दिली असेल तुझ्या अलीकडच्या कलाकृतींवरती?
हो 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 तिने माझं फार, ती आत्ताही आमच्या मुलाखतींच्या निमित्ताने पण ती माझं फार कौतुक करते उघडपणे, म्हणजे हा फार मोठेपण आहे. तिथे काम करतानाही ती मला सतत काय म्हणत कॉम्प्लिमेंट्स देत होती आणि त्यामुळे आमचं आमचे सीन फार पटापट आणि छान होत होते अरे. आणि आमच्या दोघींच्या भूमिका इतक्या वेगळ्या होत्या, म्हणजे तिची ती एक करारी आणि अत्यंत गंभीर भूमिका होती तिची, आणि माझी अशी थोडी भोळसट आणि अशी थोडी भूमिका होती.
साधी.
हा, त्यामुळे ह्या भूमिका इतक्या दोन्ही वेगळ्या होत्या की त्या दोन इतक्या वेगळ्या बायका एकत्र येणं पण गंमत आहे. तर ती सिच्युएशनल कॉमेडी आहे, ती परिस्थितीमुळे निर्माण झालेला विनोद आहे आणि तो कायम मस्त असतो.
बरोबर.
म्हणजे कारण त्यात आपल्याला काही ओढाताण करावी लागत नाही ना, त्या परिस्थितीमुळे तो विनोद निर्माण झालेला असतो, तर तो मला अधिक आवडतो.
बरोबर. बरोबर.
तर तसा परिस्थितीजन्य विनोद आहे.
बरोबर. सौरभच्या वतीने तू काय सांगशील? अ, त्याचे सीन्स नक्की कोणासोबत होते आणि अ, त्याला थोडं
त्याचे दीपालीसोबत पण होते, माझ्यासोबत पण होते आणि अ, मला वाटते आमच्या सगळ्यांची एक भेळच होती ती, की प्रत्येकाला अ, कोणतरी अ, म्हणजे जसं की दीपालीचा एक अ, शिस्तीत कडक असा रोल होता, हिचा भोळसट असा रोल होता, मा अ, नार्वेकरांचा जो होता तो एकदम म्हणजे अ, जॉली आणि असा म्हणजे अ, छान त्यांचा एक वेगळा अ, रोल होता. त्याच्यामुळे सगळ्यांमध्ये मला वाटते सौरभचा रोल एकदम म्हणजे असा होता की तो सगळ्यात एकदम सु अ, म्हणजे सगळं सुधरून असा नीट अ, ज्याला सगळी समज असेल ना अशातला तो एक त्याचा रोल होता. म्हणजे आमच्या सगळ्यांमध्ये कोणतरी एक, कारण तो डॉक्टरचा रोल करतोय आणि त्याच्यामुळे डॉक्टर जसे असले पाहिजे तशाप्रमाणे त्याचा रोल एकदम म्हणजे आमच्या सगळ्यांमध्ये काय म्हणतात
स्थिर
स्थिर.
ती हां.
स्थिर म्हणजे एक स्थिर भूमिका ज्याची असते, डोकं शांत ठेवलेली.
<chuckles>
आणि आता अजून एक निखिल चव्हाण नावाचा आपला एक
हो, करा
हो.
मित्र आहे आमच्या चित्रपटात.
एक डॅशिंग अ,
हो.
येस.
हँडसम हंक.
आणि तो जितका गोड आहे तितकंच गोड काम निखिल करतो. तर आमच्याही चित्रपटात, म्हणजे माझ्याबरोबर त्याचे सीन नव्हते, पण आमच्याही चित्रपटात निखिलने नेहमीसारखं छान काम केलंय अरे, आणि
हो.
नक्कीच.
छान दिसलाय तो.
नक्कीच. बरं अ, आता खास करून अ, चित्रपटांबद्दल मला एक गोष्ट प्रकर्षाने इथे विचारायची आहे.
हं.
अ, चित्रपट एकाच वेळेला बरेचसे चित्रपट प्रदर्शित होत आहेत एकेका आठवड्यामध्ये.
हो.
अ, एप्रिल-मे महिना हा शक्यतो असा होता, की लागोपाठ एकेका आठवड्याला तीन तीन, दोन दोन अशा हिशोबाने त्याचा रेट होता, ॲव्हरेज रेट.
हं, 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 हं.
अ, काय सांगशील अ, अशा वेळेला जेव्हा आपल्याला इतरही सिनेमे आपल्याच भाषेतले जेव्हा टफ फाईट देत आहेत, तेव्हा आपली ही जबाबदारी एक वाढलेली असते.
हां.
याकडे तू ॲज अ निर्माती म्हणून, अर्थातच तू निर्मात्याची मुलगी म्हणून तू कसं पाहते? आपल्या अ, कलाकृती लोकांपर्यंत पोहोचाव्यात याकडे तू कशा म्हणजे प्रयत्न करतेस?
अ, मग ते टफ फाईट देत आहेत, तर आपल्याला माझं एवढंच म्हणणं आहे, की त्या टफ फाईटमध्ये मला कोणाशी फाईट करायला तर मी उतरलीच नाहीये. माझा सिनेमा रिलीज होणार होता ॲक्चुअली नाइन्थ मेला. तर अ, प्राजक्ताचा सिनेमा होता, आता थांबायचं नाही. तर मी विचार केला, की हां, एक सिनेमा जर आता थांबायचं नाही, हा सिनेमा जर येतोय, तर आपल्याला त्या सिनेमाला पहिलं प्रेक्षकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण त्याचा एक चांगला टॉपिक होता, छान टॉपिक होता. तो आपल्याला पाहिजे होतं, की बाबा लोकांनी तो मास लोकांनी पाहावा. तर आपल्याला त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे. म्हणून मी माझ्या चित्रपटाचं चित्रीकरण पुढे केलं. पुढे केलं तर सोळा तारीखला माझे जे डिरेक्टर होते त्यांचा सोळा तारीखला पॉस्को थ्री झिरो सेवन होता. म्हणून माझ्या चित्रपटाची डेट मी आता ठेवलेली आहे तीस मेला. तर मला असं वाटतं, की प्रत्येकाने जेव्हा रिलीज करतो ना, तेव्हा त्यांनी विचार करावा, की बाबा आपल्याला कॉम्पिटिशन नाही करायचं आहे, की हा पिक्चर येतोय तर आपला पण ह्याच्याबरोबर टाकायचा.
बरोबर.
हे कॉम्पिटिशन न करता त्यांनी सगळ्यांनी जर मिळून विचार केला, की बाबा हा, हा पिक्चर येतोय तर ह्याच्यामध्ये हे छान कलाकार आहेत, तर या पिक्चरचं अ, काहीतरी छान ते लोकं लोकांना एक अ, उपदेश करतायत, तर ते लोकांपर्यंत पहिलं पोहोचू देत, त्यांना तेवढा वेळ देऊ देत. मग त्याच्यानंतर मग आपण, कारण आपलं रिलीज तर व्हायचंच आहे, होणारच आहे आणि आपल्याला आपल्या चित्रपटाबद्दल कॉन्फिडन्स पण आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
मग <chuckles>
आणि आता तुझा ज्या अर्थी डेब्यू होतोय या चित्रपटामध्ये, त्याच्यानंतर अर्थातच लोकांच्या कदाचित तुझ्याकडून अपेक्षा वाढतील मराठीत काम करण्यासाठी.
हं.
मराठी अ, मध्ये काम करण्यासाठी अर्थातच अ, त्याच्यावरती जे काही मेहनत घेणं असेल, अ, भाषेवरती अ, कमांड आणणं आपण ज्याला म्हणतो किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी अभ्यासणं अ, हे असेल.
हं.
तू या दृष्टीने आता कसं म्हणजे पावलं टाकतेस?
मी ह्या मूव्हीनंतर म्हणजे मी खूप म्हणजे आज माझं मराठी असं तर नाही आहे, मी महाराष्ट्रीयनच आहे. अ, गोव्यामधनं आहे, बांद्याची म्हणून आम्ही बांदेकर. तर अ, असं नाही आहे की मला मराठी येतच नाही आहे किंवा मी कुठून तरी दुसरीकडनं इम्पोर्ट केलं आहे, मला असं नाही आहे. हां, पण इथे आपण मुंबईला राहतो, त्यावेळेला आपलं इतकं शुद्ध मराठी नसते. मी ते म्हणते मराठी माझं छान आहे, पण हां, जेव्हा मी प्राजक्तासारख्या लोकांबरोबर असते ना, म्हणजे एस्पेशली प्राजक्ताचं मराठी, तिच्यासारखं मराठी जर मला शिकायला म्हटलात ना, तर मला त्याला दोन जन्म लागतील.
बाकी जे नॉर्मल मराठी तुम्ही आणि बाकी लोकं बोलतात तसंच मराठी मीही बोलते. त्याच्यामध्ये आपल्याला काही अभ्यास वेगळं करणं आणि हे जरूर नाही. हां, पण जेव्हा कधीतरी हिच्यासारखं मराठी बोलण्याचं काहीतरी कॅरेक्टर माझ्याकडे येईल, त्यावेळेला जेव्हा येईल कॅरेक्टर त्यावेळेला आपल्याला ते करावंच लागणार आहे.
म्हणजे थोडक्यात नाट्य क्षेत्राशी निगडीत. बरोबर. अर्थात आता म्हणजे वाघाचे पंजे रिलीज होतोय आणि अगदी जाता जाता मला विचारायला आवडेल, या चित्रपटाचे काही तुम्ही प्रेक्षकांना वैशिष्ट्य सांगावी, यू एस पी सांगावे, का हा चित्रपट पाहावा, वेगळे पण काय आता आम्हाला पाहायला मिळणार आहे तुमच्या अँगल्सने, काही जर अशा गोष्टी झाल्या असतील तेच सुद्धा तुम्ही तिकडे विशद करू शकता.
हं. हं. आता अ, ॲक्चुअली बघा हे अ, मंगळाचं वर्ष आहे असं लोकं सांगत होते, की नाईन हे टू थाउजंड ट्वेंटी फाय मंगळाचं इयर आणि ह्या इयरमध्ये खूप सारे अ, फाईट्स, वॉर्स हे सगळं होणं, असं सगळ्यांनी खूप म्हणजे मी इंस्टाग्राम स्क्रोल करत असते तेव्हा मी बघत असते आणि वॉरच्या हिशोबाने तर वॉर पण झालं.
अच्छा. हो.
थोडंसं टेन्शन्स लोकांना आले. खूप लोकांनी मूव्ही पण पुढे आपल्या-आपल्या केल्या ह्या वॉरच्या न्यू अ, ऐकल्यानंतर, न्यूज ऐकल्यानंतर. तर अ, मी विचार केला, की हे आता वॉरचं जे स्ट्रेस आहे, त्याच्यानंतर तसंच घरातल्या लोकांनाही स्ट्रेस असते. प्रत्येकाला स्ट्रेस असते. काम करून प्रत्येक पुरुष जो घरी येतो, तो आपल्या कामामध्ये स्ट्रेस असतो. अख्खा आठवडा तो काम करून येतो. बायको असते ती घरात सगळी कामं करत असते. मुलं असतात ती अभ्यास करून आता अ, आमच्या वेळेला तर अभ्यास नाही, आता तर त्यांना सुट्टी पडलेली आहे मुलांना. पण हां, एक तीस मेच्या नंतर मग अ, सगळ्यांची शाळा चालू होणार. तर ते त्यांना पण असं होतं, की बाबा आता शाळा चालू व्हायच्या आधी एखादा काहीतरी पिक्चर बघून थोडासा आपल्याला एंटरटेन पाहिजे. तर त्या एंटरटेनमेंटचा हा जरिया आहे, हे माध्यम आहे आणि त्या एंटरटेनमेंटमध्ये सग सगळ्यांनी जाऊन ते छानपैकी दोन अडीच तास सगळं विसरून एंटरटेनमेंट प्रॉपर घ्यावं तिथे. माझं फक्त अ, ह्या पिक्चरला घेऊन एवढंच एक अ, मत आहे.
नवीन निर्माती आहे, त्यामुळे पहिला चित्रपट तिचा छान यशस्वी झाला तर तिला आणखीन मराठी चित्रपट करण्याची इच्छा निर्माण होईल, प्रेरणा निर्माण होईल. तर त्या दृष्टीने सुद्धा हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन पाहणं महत्त्वाचं आहे. तमन्ना पहिल्यांदा काम करते मराठीमध्ये. संजय सर आहेत ज्यांचा विनोद तुम्हाला कायमच आवड आवडतो. संजय नवगिरेंनी खूप छान पटकथा संवाद लिहिलेले आहेत. पटकन तयार केलेला हा चित्रपट आहे आणि विनोदाच्या माध्यमातून तो संदेश द्यायचा प्रयत्न सुद्धा करणार आहे. सो पॅकेज आहे माझं म्हणणं आहे.
नक्कीच.
आवर्जून या चित्रपटगृहात या आणि चित्रपट पहा.
नक्कीच.
आणि सागर, एकंदरीतच मला असं वाटतं की व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा सगळे चित्रपट चालणं गरजेचं आहे. चित्रपट निर्मिती करणं ही जशी आमची जबाबदारी आहे, तसंच चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहणं आणि यशस्वी करणं ही तुमची जबाबदारी आहे. तर आपण एकमेकांना थोडीशी साथ देऊयात आणि हा व्यवसाय यशस्वी करूयात.
नक्कीच. खूप दोघींनी छान सांगितलेलं आहे आणि मी तुम्हाला दोघींना म्हणजे अर्थातच प्राजक्ताला आणि तमन्नाला तिच्या या तमन्नाच्या पहिल्या कलाकृतीसाठी मी खरं तर सदिच्छा व्यक्त करतो आणि तुम्हा दोघींचेही खरंच खूप मनापासून आभार. तुम्ही आज अल्ट्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि संवाद साधलात आणि म्हणजे वाघाचे पंजे हा चित्रपट तुम्ही नक्की पहा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये.
तीस मे.
त्यासोबतच अल्ट्रा मराठी बज मधल्या या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि या व्हिडिओला लाईक तसंच शेअर करायला विसरू नका. मराठी मनोरंजन विश्वातील अशाच काही घडामोडी जर का तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील, चित्रपटांचे अपडेट्स, नाटकांचे अपडेट्स आणि कलाकारांविषयीची माहिती, तर तुम्ही अल्ट्रा मराठी बजला लाईक फॉलो करायला विसरू नका. Thank you so much परत एकदा. Thank you.
Thank you.